Vyaghra shauryam.
सैनिकाच्या आईला दहा वर्षांनंतर पेन्शन सुरू. फिरोज तडवी, यावल प्रतिनिधी. यावल सांजोरी तालुका जिल्हा धुळे येथील चोवीसावी बटालियन सीमा सुरक्षा बलमध्ये कार्यरत स्वर्गीय सैनिक अनिल यशवंत मगर पाटील हे शहीद झाल्यानंतर त्यांच्या आईला माहे डिसेंबर दोन हजार पंधरापासून पेन्शन बंद होती. त्याबाबत त्यांनी वारंवार खेट्या मारल्या, मात्र त्यांना यश आले नाही. याबाबत सैनिक महेंद्र पाटील यांनी सहकार्य केल्यानंतर तब्बल दहा वर्षांनी वीरमातेला पेन्शन सुरू झाली. याबद्दल शहीद जवानाची आई आशाबाई यशवंत पाटील यांनी त्यासमयी सीमा सुरक्षा बलच्या उच्च मुख्यालयासह न्यायालयात धुळे येथे आवेदन केले होते. परंतु गरीब अशिक्षित ही महिला मोलमजुरी करत होती व आपल्या लहान मुलासह आपला कसातरी उदरनिर्वाह करत होती. त्यामुळे न्यायालयीन व कार्यालयीन खर्च न करता आल्याने त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे पेन्शन केसकडे दुर्लक्ष झाले. परंतु वर्ष दोन हजार तेवीसमध्ये शहीद झालेले सैनिक अनिल पाटील यांच्या बटालियनमध्ये त्यांच्यासोबत असलेले मुख्य आरक्षक प्रकाश पाटील यांनी ही सर्व माहिती विरावली तालुका यावल येथील सीमा सुरक्षा बलामध्ये कार्यरत असलेले सहाय्यक उपनिरीक्षक लिपिक महेंद्र पुंडलिक पाटील यांना दिली. ही माहिती मिळताच विरावली येथील राहणारे सैनिक महेंद्र पाटील यांनी तात्काळ धुळे येथे जाऊन सर्व कागदपत्रे जमा केली आणि या वीरमातेला मदतीचा हात पुढे केला. या कामात त्यांना धुळे जिल्हा न्यायालयाचे ज्येष्ठ वकील किरण कुमावत यांनीही मदत केली. यांनी केले वेळोवेळी सहकार्य. ॲडव्होकेट किरण कुमावत यांनी विभागासोबत सैनिक महेंद्र पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे नियमित पत्रव्यवहार केला. यात सैनिक महेंद्र पाटील यांनी दिल्ली येथील सैनिकांच्या पेन्शन कार्यालयात स्वतः जाऊन कागदपत्रांची पूर्तता केली. या कामी सांजोरीचे रहिवासी व दिल्ली येथे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलमध्ये कार्यरत असलेले सैनिक भानुदास पाटील यांचीही मदत लाभली. स्वर्गीय सैनिक अनिल यशवंत मगर पाटील यांच्या आई आशाबाई यशवंत पाटील यांना आज सर्व थकीत रक्कम प्राप्त झाली असून आता निरंतर पेन्शनही मिळणार आहे. ही थकीत राशी प्राप्त केल्यानंतर श्रीमती आशाबाई यशवंत पाटील यांना आपल्या शहीद मुलाच्या स्मृतींनी अश्रू अनावर झाले. त्यांनी दहा वर्षांनंतर पेन्शन मिळवून देण्याच्या कामी मदत करणारे धुळ्याचे ज्येष्ठ वकील किरण कुमावत, मुख्य आरक्षक प्रकाश पाटील, दिल्लीचे भानुदास पाटील तसेच सीमा सुरक्षा बलचे महेंद्र पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत.
गाव धुळे जिल्हे. एक अकरा दोन हजार बारामध्ये माझा मुलगाला गोळी लागली, शहीद झाला. थोडा दिवस पेन्सिल चालू झाली, लगेच बंद पडली. बंद पडली ते मला मदत कोणी दिली नाही. माझी नाजूक पस परिस्थिती आहे. मी रोज हातमजुरी काम करते. माझा लहान मुलगा होता, तो पण मजुरी काम करस.
पण मला कोणी मदत दिली नाही. ते मला किरण कुमाते वकील भेटला, काही महेंद्र पाटील भेटले, काही प्रकाश पाटील, भानदास मगर यांनी मला मदत दिली. ते माझी पेन्सिल आता चालू झाली. यांनी मला सर्वांनी मदत केली. मी खूप आभारी आहे. धन्यवाद.